बेकायदेशीर फिरते वाहनांवर कारवाई आणि पेट्रोलिंग गस्त वाढवण्याची मागणी, नगरसेविका गुफा तिडके यांचे पोलिसांना निवेदन. कन्हान शहरात मागील काही दिवसांपासून बेकायदेशीर वाहन फिरत असून ध्वनी प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असल्याने आणि घरफोडी, चोरीचे गुन्हे वाढल्याने नगरसेविका गुफा तिडके यांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन बेकायदेशीर फिरत्या वाहनांवर कारवाई आणि पेट्रोलिंग गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. नगरसेविका गुफा तिडके यांनी निवेदन पत्रात सांगितले की त्यांच्या वार्डात दररोज बेकायदेशीर चिल्लर फिरते वाहन विक्रेते जोरजोराने ध्वनी प्रदूषण, गोंधळ करीत परिसरात धुमाकूळ घालत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होत आहे. तसेच शहरात आणि ग्रामीण भागात मागील काही दिवसांपासून घरफोडी, चोरीचे गुन्हे मोठ्या प्रमाणात वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नगरसेविका गुफा तिडके आणि सामाजिक कार्यकर्ता प्रशांत मसार यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल चव्हाण यांना भेटून चर्चा करून आणि निवेदन देऊन बेकायदेशीर फिरत्या वाहनांवर कारवाई आणि शहरात व ग्रामीण भागात दिवसरात्र पेट्रोलिंग गस्त वाढवण्याची मागणी केली आहे. CT India News करिता कन्हान, सौरभ कुंभलकर.